संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल नगरपरिषदेच्या स्थायी समिती व विविध विषय समित्यांच्या निवडी मंगळवारी बिनविरोध पार पडल्या. शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने या निवडी महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. नगरपरिषदेच्या नियोजित बैठकीत मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. यावेळी नगराध्यक्षा सविता माने, उपनगराध्यक्ष जयवंत रावण उपस्थित होते. स्थायी समितीच्या सभापतीपदी नगराध्यक्षा सविता माने यांची निवड झाली असून सदस्य म्हणून जयवंत रावण, प्रवीण काळबर, प्रकाश गाडेकर, सारिका बारड, अरुण गुरव व सतीश घाडगे यांचा समावेश आहे. सार्वजनिक बांधकाम व विकास नियोजन समितीच्या सभापतीपदी उपनगराध्यक्ष जयवंत रावण, सार्वजनिक आरोग्य व वैद्यकीय सेवा समितीच्या सभापतीपदी प्रवीण काळबर, पाणीपुरवठा व जलनिस्सारण समितीच्या सभापतीपदी प्रकाश गाडेकर, महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी सारिका बारड, तर शिक्षण, कला व क्रीडा समितीच्या सभापतीपदी अरुण गुरव यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर नगराध्यक्षा सविता माने, उपनगराध्यक्ष जयवंत रावण व मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व नगरसेवक उपस्थित होते.
ओके, ठीक आहे, समोर बघा.
समित्या वाटपांचा हा कार्यक्रम घडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या पद्धतीचं मनोगत गाडेकर साहेबांनी सुरू केलं यावरून लक्षात येत आहे की त्यांचा इतक्या वर्षाचा.
पालिकेच्या कार्यक्षम कारभारासाठी अत्यंत आवश्यक असतात. या सर्व समित्या आणि त्यामधील महत्त्वाच्या.